नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण भारतीय भूगोलाविषयी काही प्रश्नोत्तरांची माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? राजस्थान. क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात लहान राज्य कोणते? गोवा. भारतातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेले राज्य कोणते? उत्तर प्रदेश. भारतातील सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य कोणते? सिक्कीम. भारताची प्रमाणवेळ कोणत्या रेखावृत्तावर निश्चित केली गेली आहे? 82 डिग्री 30 पूर्व. भारताचे क्षेत्रफळ किती आहे? 32,87,263 चौरस किलोमीटर. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? सातवा. भारताची एकूण भूसीमा किती आहे? 15,200 किलोमीटर. भारतातील किती राज्यांना समुद्रकिनारा लाभला आहे? 9. गुजरात, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, महाराष्ट्र, केरळ, ओरिसा, पश्चिम बंगाल, कर्नाटक, गोवा. भारतातील कोणकोणत्या राज्यातून कर्कवृत्त जाते? राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, मिझोरम, त्रिपुरा. भारतीय प्रमाणवेळ आणि ग्रीनविच प्रमाणवेळ यांच्यात किती अंतर आहे? +5.30. गुरु शिखर कोणत्या पर्वतरांगेचे सर्वोच्च शिखर आहे? अरवली. भारतातील हिमालयाचे सर्वोच्च शिखर कोणते आहे? कांचनगंगा. भारतातील सर्वात उंच धबधबा कोणता? जोग धबधबा. तिलैया धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? बाराकर नदी. यमुना आणि गंगा नदीचा संगम कुठे होतो? प्रयागराज, अलाहाबाद. ब्रह्मपुत्रा नदीचा उगम कोठे होतो? मानस सरोवर, तिबेट. भारतातील सर्वात लहान नदी कोणती आहे? अरवली नदी, राजस्थान. भारतातील सर्वात लांब नदी कोणती? गंगा नदी. बद्रीनाथ मंदिर कोणत्या नदीच्या किनारी आहे? अलकनंदा नदी. केदारनाथ मंदिर कोणत्या नदीच्या किनारी आहे? मंदाकिनी नदी. अलकनंदा आणि मंदाकिनी नद्यांचा संगम कुठे होतो? रुद्रप्रयाग. भागीरथी आणि अलकनंदा नद्यांचा संगम कुठे होतो? देवप्रयाग. अयोध्या कोणत्या नदी किनारी आहे? सरयू नदी. सुरत शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? तापी नदी.
विजयवाडा शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? कृष्णा नदी. गुवाहाटी शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? ब्रह्मपुत्रा नदी. वाराणसी शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? गंगा नदी. उज्जैन शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? क्षिप्रा नदी. गांधीनगर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? साबरमती नदी. कोटा शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? चंबल नदी. नांदेड शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? गोदावरी नदी. कावेरी नदीचा उगम कोठे होतो? ब्रह्मगिरी टेकड्या, कर्नाटक. सतलज नदीचा उगम कोठे होतो? राक्षसताल, तिबेट. नर्मदा नदी कोणत्या पर्वतरांगांमधून वाहते? विंध्य आणि सातपुडा पर्वतरांगा. धुआधार धबधबा कोणत्या नदीवर आहे? नर्मदा नदी. शिवसमुद्रम धबधबा कोणत्या नदीवर आहे? कावेरी नदी. वैनगंगा आणि पैनगंगा कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? गोदावरी नदी. तवा नदी कुठल्या नदीची उपनदी आहे? नर्मदा नदी. क्षिप्रा नदी कुठल्या नदीची उपनदी आहे? चंबल नदी. तुंगभद्रा आणि भीमा कुठल्या नदीच्या उपनद्या आहेत? कृष्णा नदी. दामोदर नदी कुठल्या नदीची उपनदी आहे? हुगळी नदी. कोणत्या नदीला बिहारचे दुःख असे म्हटले जाते? कोसी नदी. गंगा नदीला बांगलादेशात कोणत्या नावाने ओळखली जाते? पद्मा नदी. ब्रह्मपुत्रा नदीला बांगलादेशात कोणत्या नावाने ओळखले जाते? जमुना नदी. लुनी नदी कोणत्या राज्यातून वाहते? राजस्थान. जगोई आणि चोलेम हे कोणत्या नृत्य प्रकाराचे दोन भाग आहेत? मणिपुरी. भरतनाट्यम कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तामिळनाडू. यक्षगान कोणत्या राज्याशी संबंधित आहे? कर्नाटक. पंथी कोणत्या राज्यातील प्रसिद्ध लोकनृत्य आहे? छत्तीसगड. दूधसागर धबधबा कोणत्या राज्यात आहे? गोवा. मोहिनीअट्टम कोणत्या राज्यातील प्रसिद्ध शास्त्रीय नृत्य आहे? केरळ. कोणत्या नृत्य प्रकारामध्ये मुखवट्यांचा वापर केला जातो? कथकली. बिंबावती देवी कोणत्या नृत्य प्रकारासाठी प्रसिद्ध आहेत? मणिपुरी. कोणत्या नृत्य प्रकाराचा संबंध देवदासी प्रथेशी आहे? मोहिनीअट्टम. बिरजू महाराज कोणत्या नृत्य प्रकारातील प्रसिद्ध कलाकार आहेत? कथ्थक. भारती शिवाजी कोणत्या नृत्य प्रकारासाठी प्रसिद्ध आहेत? मोहिनीअट्टम. अरवली या प्राचीन पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते? गुरुशिखर. दक्षिण सह्याद्रीमधील सर्वात उंच शिखर कोणते? अनाईमुडी. राणीखेत हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या भागात आहे? कुमाऊ गढवाल.
कैमूरच्या टेकड्या कोणत्या पर्वतरांगात आहे? विंध्य रांगा. जगातील कोणत्या महासागराचे नाव एका देशावरून ठेवण्यात आले आहे? हिंदी. भारताच्या दक्षिणेला कोणता महासागर आहे? हिंदी महासागर. हिमालय पर्वत कोणत्या प्रक्रियेतून निर्माण झाला? वली प्रक्रिया. भारताच्या कोणत्या दिशेला बंगालचा उपसागर आहे? आग्नेय. भारतातील कोणता ज्वालामुखी सर्वात सक्रिय आहे? बॅरेन बेट. पूर्व घाट आणि पश्चिम घाट जेथे मिळतात तेथे कोणते शिखर आहे? निलगिरी. हिमाचल पर्वत रांगांचा गाभा कुठल्या खडकांनी बनलेल्या आहेत? कणाश्म खडक. भारतातील सर्वात प्राचीन वली पर्वत कोणता आहे? अरवली पर्वत. श्रीनगर शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? झेलम. लोकसंख्येची सर्वात कमी घनता असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता? अंदमान निकोबार. कोणती समुद्रधुनी अंदमान समुद्र व जावा समुद्र यांना जोडते? मलाक्का. कवरत्ती ही कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे? लक्षद्वीप. भारतातील प्रसिद्ध रॉक गार्डन कोणत्या शहरात आहे? चंदीगड. भारतातील सर्वात उंच मिनार कोणता? कुतुब मिनार, दिल्ली. इंदिरा पॉइंट कोणत्या बेटावर आहे? निकोबार. भारताचे स्थलदर्शक नकाशे कोणती संस्था बनवते? भारतीय सर्वेक्षण विभाग. कोणत्या देशाशी भारताची आंतरराष्ट्रीय भूसीमा संलग्न नाही? श्रीलंका. पाल्कची समुद्रधुनी कोणत्या दोन देशांना वेगळे करते? भारत आणि श्रीलंका. भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक कोणते? इंदिरा पॉइंट. हिमाचल प्रदेशाच्या कोणत्या जिल्ह्याची सीमा चीनशी संलग्न आहे? किन्नौर. नागालँडच्या सीमा कोणत्या राज्यांशी संलग्न आहेत? अरुणाचल प्रदेश, आसाम, मणिपूर. हरियाणातील प्रसिद्ध पक्षी अभयारण्य कोणते? सुलतानपूर. जादूगोडा हे स्थान कशाशी संबंधित आहे? युरेनियमची खाण. केरळ राज्य कोणत्या खनिजाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? लोह खनिज. भारताच्या बाहेर उगम पावणारी नदी कोणती? ब्रह्मपुत्रा. कोणती नदी सतत आपला प्रवाह बदलण्यासाठी प्रसिद्ध आहे? कोसी. लक्षद्वीप समूहात किती बेटे आहेत? 36. भारतातील सर्वात मोठे पठार कोणते? दख्खनचे पठार. आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूचा समुद्रकिनारा कोणत्या नावाने ओळखला जातो? कोरोमंडल किनारा. कुलू रांग कशाच्या दरम्यान आहे? धौलाधार व पीर पंजाल. पिपली घाट खिंड कोणत्या रांगेत आहे? अरवली. बलतोडा हिमनदी कोठे स्थित आहे? कारकोरम रांगांमध्ये. कोणत्या हिमालयन शिखरास सागरमाथा या नावानेही ओळखले जाते? Mount Everest. बृहत हिमालयाचे दुसरे नाव काय आहे? हिमाद्री.
नागतिबा व महाभारत पर्वत शृंखला कोणत्या रांगेत आहेत? निम्न हिमालय. कोणत्या पर्वतीय ठिकाणास सातपुड्याची राणी म्हणतात? पंचमढी. भारतातील सर्वात उंच पठार कोणते? लडाख पठार. सर्वात मोठा मानवनिर्मित तलाव कोणता? गोविंद सागर. भारतातले पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते? जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान. आपणास हा Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.